Zee news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
आज या ठिकाणी कर्जत तालुक्याचे सुपुत्र पुंडलिकराव सोपानराव जायभाय व त्यांचा परिवार यांनी या श्री संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळास फरशी, प्लॅस्टर आणि कलर रंगकाम हे देणगी स्वरूपात अंदाजे रक्कम 1,11,111 रुपये, तसेच त्यासाठी लागणारी खडी व क्रिसेंट हे अमर टोन क्रेशर, अमर तोडमल भरवाडी यांनी देणगी स्वरूपात अंदाजे रक्कम 11,111 रुपये या ठिकाणी कर्जत शहरातील पत्रकार गणेशजी देवरे, मच्छिंद्र अनारसे, सुभाषजी माळवे, ऋषी पवार यांनी या ठिकाणी मंदिराच्या अन्नछत्र मंडळास भेट देण्यासाठी आले असता त्यांनी या कामकाजाची माहिती घेतली व कुणी कुणी काय काय दिलं या संदर्भात मला त्यांनी विचारल्यानंतर हे दोन सामाजिक कार्यकर्ते कुंडलिक जायभाय आणि अमर तोडमल या दोघांनी त्यासाठी या देणगी दिलेली आहे. पायी पैठण वारी ज्याप्रमाणे महाराष्ट्रात एक आदर्श पायी वारी करण्याचा मानस या मंडळाचे ट्रस्टी व पायी पैठण दिंडी सोहळ्याचे मार्गदर्शक प्रवीणदादा घुले पाटील यांचा जो मानस आहे तोच मानस अन्नछत्र मंडळही आदर्श करण्याचा त्यांचा व आमच्या सगळ्या ट्रस्टींचा आहे आणि तो मानस आम्ही पूर्ण करू. अखंड हे अन्नदान चालू राहणार आहे. जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत हे अन्नदान चालू राहील, अन्नछत्र मंडळ चालू राहील असं मी तुम्हाला सांगतो.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.